प्रस्थापित झाली. आपल्याला प्रत्येकाला नीच ठरवलं. नीच ठरवताना मान महारापेक्षा नीच, चांभार त्याच्यापेक्षा नीच, ढोर त्याच्यापेक्षा नीच. ही दरी मोडून काढण्यासाठी आपण सगळ्या युवकांनी एकत्र आलं पाहिजे. आणि नुकती बाबासाहेबांची जयंती करून आपल्याला चालणार नाही, तर त्यांच्या विचाराची जयंती केली पाहिजे, त्यांची राज्यघटना वाचली पाहिजे. आज आपल्या बौद्ध मातंग समाजातलं एक एकोबा बघून मला इतकं समाधान वाटतंय की बाबासाहेबांनी जे एकोबाचं बीज रोवलेलं होतं, तर बौद्ध समाजातली मंडळी अण्णाभाऊ साठे जयंतीला तिथे येतात आणि अण्णाभावांना अभिवादन करतात. अण्णाभाऊ साठे युवा मंचाचे जे सैनिक आहेत ते इथे येतात आणि बाबासाहेबांना अभिवादन होतात. हीच बाबासाहेबांची खरी जयंती आपण साजरी करतो. बंधूंनो, आपल्यासाठी शासनाने भरपूर योजना केलेल्या आहेत. वृद्ध कलाकार योजना असेल, बांधकाम कलाकार योजना असेल, भूमिहीनांची योजना असेल, या योजनाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नुसत्या फोटोंच्या जयंती न करता तुम्ही बाबासाहेबांची राज्यघटना वाचली पाहिजे. प्रत्येकाच्या घराघरात मारुतीचं, हनुमानाचं, बिरोबाचं फोटो ऐवजी प्रत्येकाच्या घरात बाबासाहेबांचा फोटो लागला पाहिजे. तुम्हाला ही ही देवाची तुम्ही उतरण जे केले, ह्या पांडुरंगाला तुम्ही जाता, भैरवाला जाता, तुमच्या खंडोबाला जाता, इथं जाताना ही पावणारी देवळ आहे ती त्यांना निवड ठेवला तर ती कुत्र्या खात्याला त्यांना हाणता येत नाही, स्वतःची कपडे त्यांना स्वतः बदलता येत नाही, तरी सुद्धा आपण त्याच्या माग फिरतो. पण बाबासाहेब असा पावन झालेला एक आपला देव आहे, तू मला माणूस म्हणून जगण्याची संधी दिलेली आहे. राज्य घटनेच्या माध्यमातून मताचा राजा आईच्या पोटातून जन्माला येणार होता, तो कवाच बाबासाहेबांनी आपल्या बुटाखाली चिरडला आहे. आणि तुमचा मताचा राजा तुम्ही तुमच्या मताच्या पेटीतनं निवडून आला, ही तलवार तुमच्या हातात दिली आहे. तुमची ती तलवार न गंजून देता बाबासाहेबांच्या विचाराने पाजरत ठेवा. आणि बहुजन समाजावरती कोण अन्याय अत्याचार करत असेल तर त्याचा मुर्दा तिथेच पडा. ही मी सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.